नागपूरच्या अंबाझरी तलावाची सुरक्षितता आणि मजबूतीकरणासाठी महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं असून विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी शनिवारी अंबाझरी तलाव परिसरात सुरू असलेल्या कामाचं प्रत्यक्ष निरीक्षण केलं असता या कामांना 5 जून पर्यंत पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. सप्टेंबर 2023 मध्ये आलेल्या पुरामुळे नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. याच पार्श्वभूमीवर अंबाझरी तलावाच्या मजबूतीकरणासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विविध सुरक्षात्मक कामे सुरू करण्यात आली असून शनिवारी विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी या कामाची थेट पाहणी केली असता त्यांच्यासोबत नागपूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बिदरी यांनी सर्व संबंधित कामे 5 जून पर्यंत पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश दिले असून विशेषतः धरणातून वाहणाऱ्या सांडपाण्याच्या योग्य निचऱ्यासाठी पुलाजवळ जमा झालेला मलबा तातडीने हटविण्याचे आदेशही त्यांनी दिले. त्याचप्रमाणे पाईपलाईन स्थलांतराच्या निविदा जाहीर झाल्याची माहिती देत हे कामही लवकर पूर्ण करावे अशी सूचना करण्यात आली. धरणाच्या मुख्य दरवाजाच्या कामाची पाहणी करून गेटचे काम लवकर सुरू करण्याचे निर्देशही समितीने दिले. यासोबतच जलसंचयनासाठी सुरू असलेल्या उपाययोजनांचाही आढावा घेण्यात आला. नगर आयुक्तांनी नाग नदी परिसरात तयार झालेला मलबाही 5 जून पर्यंत हटविण्याचे आदेश दिले आहेत. हे सर्व प्रयत्न भविष्यातील पूर परिस्थिती टाळण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेचे रिपोर्ट.